महाराष्ट्राचा नच बलिये कार्यक्रम होता. I think star प्रवाहाचा तो पहिला रियालिटी शो होता. आणि काय नाही बा, तेव्हा मी जबरदस्त माझी फिल्म आली होती आणि दोन तीन वर्ष झाले होते आणि मी बरंच काम करत होतो. एक डेली सोप करत होतो, नच बलियेसुद्धा करत होतो. आणि तेव्हाच माझ्या बाबांना कॅन्सर डिटेक्ट झाला आणि तो लास्ट स्टेज होता, त्यामुळे it was not curable. So ते बऱ्याच महिने त्यांनी हॉस्पिटलमध्ये काढले, मग I C यूमध्ये होते. सो नेमकं फिनाले वेळेस ऑफकोर्स <clears throat> ते I C यूमध्येच होते, म्हणजे डेथ बेडवरच होते. आणि बघा कसे कशी लाईफची एक स्टोरी आहे बघा, हे कसं फिल्मी स्टोरीज वाटेल तुम्हाला, पण this happened. So I think finale होता आणि त्यांचं शूटिंग खूप लेट झालं, तीन चार वाजले आणि माझा शेवटचा ॲक्ट राहिला होता. तो ॲक्ट चालू असताना मला पुण्यातून फोन आला भावाचा की बाबांना बोलायचं आहे आणि त्यांना हार्डली बोलता यायचं, म्हणजे because he was all gone almost. ते म्हणले की बोलता येत नव्हतं, पण त्यांनी भावाला विचारलं की अरे पुष्करला विचारतो जिंकला का? म्हणजे एक बाप शेवटी डेथ बेडवर आहे तरी म्हणतोय, विचारतोय की मुलगा जिंकला का? सो <clears throat> चार वाज चार वाजले होते आणि मग पाच साडेपाचला रिझल्ट आला, I one. आणि मग the only thing was की नेक्स्ट डे मी पुण्याला जाणार होतो, मी गेलो सुद्धा, पण he was no more. So life is such. त्यामुळेच you know you should just go on, keep going. सगळ्यांना मी सांगतो, जस्ट फाईट it out. लाईफचं काही गॅरंटी नाही, जस्ट कीप वर्किंग हार्ड आणि make your parents proud. So at least मला एवढं माहिती आहे की माझे आई बाबा तरी खुश आहेत मी जे करतोय आता ते.
baap manus काय असतं हे तू अनुभवलंयस किंवा अनुभवतोयस, पण आपल्या क्षेत्रामध्ये, इंडस्ट्रीमध्ये अशी सुरुवातीला चर्चा झाली आणि तू बऱ्याचदा याच्याबद्दल बोललायस की वडिलांच्या जीवावर पुष्कर उड्या मारतोय किंवा पुष्करकडे वडिलांच्या जीवावर सगळं काही आहे. तर हे पुष्कर जेव्हा ऐकतो किंवा हे पुष्करच्या जेव्हा कानावर पडलं तेव्हा पुष्कर याबद्दल काय बोलले किंवा काय तू उत्तरं the less अशा लोकांना?
हो, वाईट वाटायचं, पण आता माझ्या बाबांना जाऊन ही चौदा वर्ष झाली. सो तसं जर असतं तर मग मी घरीच बसलो असतो चौदा वर्षापूर्वीच. पण I didn't give up. मी काम करत राहिलो करत राहिलो. आणि ठीक आहे ना, म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात ते एक कोणीतरी बाप माणूस असतोच. माझ्या आयुष्यात माझे बाप माझ्यासाठी बाप माणूसच होते. आज मला जरा त्यांची ते नाही आहेत ह्याची खंत आहे. आज ते हवे होते. Whenever you feel low, आता फ्रेंड्स नाही आहेत म्हणून आणि मी मुलीशी ते डिस्कस करू शकत नाही म्हणून काय आहे ना, तुम्ही बापाकडे जाऊ शकता की बाबा मला हा प्रॉब्लेम आहे, मी काय करू, आणि बाप तुम्हाला अचूक त्याचं मार्ग शोधून देतो. सो आज मी माझ्या बाबांना मिस करतो.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.